नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे बघा, लहान मुलांना मोबाईल देण्यापेक्षा ज्ञान द्या. लहान मुलांना मोबाईल देण्यापेक्षा ज्ञान द्या. मित्रांनो बघा, आता हे मोबाईलमुळं लहान मुलांना इतकं वेड लागले काय सांगता येत नाही. पहिलं मुलं जे आहे ना, पहिलं मुलगा ज्यावेळेस रडते त्यावेळेस आई त्या मुलाला पाजत होती, पण आता मुलगा जर रडायला लागला की ते आता मोबाईल द्यायला लागलेत. आता एवढं काय रडायला लागले की मुलगा रडायला लागला की ती मुलाला आई जवळ घेत होती, पण आता नातलग जवळ घेत होते, पण आता नातलग सोडून आता ते मोबाईलला जवळ घ्यायला लागलेत. बघा, एवढं अतिशय हे झालेलं आहे. आता बघ, काय स्क्रीन गेली का असं टच टच टच. आता 2-3 महिन्याच्या बाळाला सुद्धा मोबाईलच आहे. काय बाळ रडला म्हणलं की त्याला काय पहिलं काय बाळ रडलं म्हणलं की त्याला पाजत होते, काय खाऊ घालत होते. पण आता बाळ रडायला लागलं की आता ते खाऊ काय देत नाहीत, फक्त ते मोबाईल देतात.
लाईक करा मित्रांनो.
मोबाईल देतात. मोबाईलमुळे जर एवढ्या लहान वयामध्ये जर तुम्ही मोबाईल दिला तर मुलाचं आयुष्य बर्बाद होऊ शकते, डोक्यावर परिणाम होऊ शकतो, डोळ्यावर परिणाम होऊ शकतो, असं भयानक संकट होऊ शकतात. त्याच्यानं मित्रांनो बघा, तुम्ही आहे ना हात जोडून विनंती करतो की लहान मुलांना आहे ना मोबाईल देऊ नका आणि त्यांना तुम्ही मोबाईल देण्यापेक्षा चांगले ज्ञान शिकवा, चांगले दोन गोष्टी शिकवा, चांगले मुलांना काहीतरी पुढचं भवितव्य घडण्यासाठी शिकवा. मुलांना काहीतरी कलेक्टर, इंजिनियर, वकील हे मोठे स्वप्न तुम्ही त्या मुलांना शिकवा. म्हणजे आता कसं झालं बघा मित्रांनो, बघा काय झालं की सकाळी 12 घंटे 24 घंटे त्या मुलांना काय ते खाय देतच नाहीत. काही जर कोणी कोणी केलं की असं जरी केलं की त्याला मोबाईलच आहे, पण त्याला खाऊही देत नाहीत. आजकालचे लेडीज आहे ना, त्या मुलांना कोणी स्वयंपाक करून देत नाही, खायला काही देत नाही. काय झालं, थोडं मुलगा रडला की असं केलं की ते मुलांना आहे ना मोबाईल लगेच देतात, पण त्याला काय रडलं तर काय खाऊ घालावं, काय घालावं. आजकाल मुलांना लक्ष द्यायला कोणाकडं माता भगिनीला वेळ नाही. स्वतःची मुलगी, स्वतःचं बाळ जर रडलं तर त्याची आई काय थोडं रडलं की लगेच 5 वाजता जर उठून ते 5 वाजेपासून तर रात्री 12-1पर्यंत ते लहान मुलं मोबाईलमध्येच व्यस्त होतात.
जायचं चला.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Okay, bye.